नमस्कार मित्रांनो, Genius Knowledge या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे. रेशन कार्ड धारकांसाठी आनंदाची बातमी, आता संपूर्ण भारतात कोठूनही घ्या धान्य, सर्व राज्यात ONORC योजना सुरू, म्हणजेच One Nation One Ration Card. केंद्र सरकारची महत्त्वाकांक्षी योजना One Nation One Ration Card आता संपूर्ण देशात लागू करण्यात आली आहे. आता संपूर्ण देश या योजनेच्या कक्षेत आल्याचा दावा अर्थ मंत्रालयाने केला आहे. सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांमध्ये फक्त एकच रेशन कार्ड वैध असेल. अर्थ मंत्रालयाच्या अधिकृत हँडलवरून केलेल्या ट्विटनुसार आता 80 कोटी NFSA वापरकर्ते या योजनेच्या कक्षेत आले आहेत. दर महिन्याला सुमारे 2.5 कोटी पोर्टेबिलिटी व्यवहार होत आहेत. 2021-22 या आर्थिक वर्षाच्या अर्थसंकल्पात दिलेले आश्वासन पूर्ण. ग्राहक व्यवहार, अन्न आणि सार्वजनिक वितरण मंत्रालयाने म्हटले आहे की आता कोणतेही राज्य किंवा केंद्रशासित प्रदेश One Nation One Ration Card कक्षेतून बाहेर नाही. 2021-22 या आर्थिक वर्षाच्या अर्थसंकल्पात दिलेले आश्वासन सरकारने पूर्ण केले आहे. देशातील सर्व 36 राज्ये आणि केंद्रशासित प्रदेशांमध्ये असलेले 80 कोटी लाभार्थी या योजनेचा लाभ घेत आहेत. पोर्टेबिलिटी व्यवहारांची संख्याही दर महिन्याला वाढत आहे. One Nation One Ration Card योजनेच्या अंमलबजावणीनंतर आतापर्यंत सुमारे 125 कोटी पोर्टेबिलिटी व्यवहार झाले आहेत. मेरा राशन ॲप 13 भाषांमध्ये उपलब्ध. मंत्रालयाकडून मिळालेल्या माहितीनुसार देशातील जवळपास सर्व रास्त भाव दुकानावर POS उपकरणे बसवण्यात आली आहे. याशिवाय 13 भाषांमध्ये मेरा राशन ॲपही उपलब्ध करून देण्यात आले आहे. त्याच्या मदतीने तुम्ही कुठूनही एक राष्ट्र एक रेशन कार्ड योजनेचे फायदे सहजपणे मिळवू शकता. यासोबतच जवळच्या रास्त भाव दुकानाची माहितीही या ॲपद्वारे उपलब्ध आहे. One Nation One Ration Card योजना काय आहे? ही योजना वेगवेगळ्या राज्यात काम करणाऱ्या लोकांसाठी सुरू करण्यात आली आहे. त्यांच्या मदतीने कोणताही नागरिक कोणत्याही PDS दुकानातून रेशन मिळवू शकतो. सर्व शिधापत्रिका धारक या योजनेचा लाभ घेऊ शकतात. ही योजना राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायदा 2013 अंतर्गत सुरू करण्यात आली होती. तर मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.